मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. माजी नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव यांच्या वतीने प्रभागातील महिलांना छत्री वाटप. प्रभाग क्रमांक सव्वीसचे माजी नगरसेवक व सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले श्री मधुकर शेठ जाधव आणि माजी सातपूर प्रभाग सभापती श्री नंदूशेठ जाधव यांच्या वतीने प्रभाग क्रमांक सव्वीस मधील ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष यांना छत्री वाटप करण्यात आले. प्रभाग क्रमांक सव्वीस मधील सिद्धिविनायक गणपती मंदिरामध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून माजी नगरसेविका सौ हर्षदा संदीप गायकर, सामाजिक कार्यकर्ते संदीप गायकर, अनिल माळी उपस्थित होते. यावेळी श्री मधुकर शेठ जाधव, सौ हर्षदा गायकर, श्री संदीप गायकर, अनिल माळी यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप करण्यात आल्या. जाधव संकुल ग्रुपच्या वतीने नागरिकांसाठी छत्री वाटप, साडी वाटप, पुरी भाजी केंद्र, अनाथ आश्रमामध्ये जाऊन वाढदिवस अशा विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. या कार्यक्रमास भिकाभाऊ सोनवणे तसेच प्रभाग क्रमांक सव्वीस मधील महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित नागरिक, महिला, पुरुषांचे आभार माजी नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव यांनी मानले.
पुन्हा एकदा आपल्या या सर्व कार्यसम्राट नगरसेवकांचं आपल्या जाधव संकुल परिसरातील संपूर्ण नागरिकांच्या वतीने मनापासून या ठिकाणी आभार मानूया. सर्वांना जागेवर छत्री या ठिकाणी मिळेल, कुणी काही गडबड करू नका, सर्वांना छत्र्या मिळतील. एवढ्या छत्र्या या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
त्यांचाच आज श्रावण महिन्यातला पहिला दिवस आणि त्याची सुरुवात आपण आज अतिशय चांगल्या पद्धतीने करतोय, याची एक शिवसैनिक म्हणून निश्चित मला एक आनंद आहेतच. आज तुम्ही बघताय या ठिकाणी छत्री वाटप ह्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित ज्यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम होतोय असे आमचे मधुशेठ असतील, सागर भाऊ असतील, अनिल भाऊ असतील, त्यानंतर व्यासपीठावरील सगळेच मान्यवर असतील. खरं तर मला इथे सांगताना आनंद होतोय की आपण उगाच म्हणजे तुम्ही बघताय गेल्या दोन अडीच वर्षापासून आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे काम करत होते, आता ते उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत. परंतु हे सगळं करत असताना सगळ्यात महत्वाचं मी नेहमीच सांगते की ते स्वतःला मी अजूनही कार्यकर्ता आहे आणि तुम्ही देखील कार्यकर्ता म्हणून काम करावं ह्याच पद्धती पद्धतीने आम्हाला उपदेश करत असतात. आणि संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी या छत्री वाटपाचा कार्यक्रमाची संकल्पना ठरवली की अशा पद्धतीने तुम्ही सगळीकडे सगळ्या महाराष्ट्रामध्ये छत्री वाटपाचा कार्यक्रम करावा अशी साहेबांची इच्छा होती. आणि त्याच अनुषंगाने आज साहेबांच्या संकल्पनेतून आणि मधुशेठ यांच्या पुढाकाराने आपण आज जाधव संकुलमध्ये ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपाचा कार्यक्रम करतोय. आणि मगाशीच माऊली म्हटले की ज्या ज्या वेळी ज्या ज्या गोष्टीची गरज आहे ती वेळेवर मिळाली की त्या वस्तीची किंमत ही जास्त पद्धतीने आपल्याला समजते आणि त्याच अनुषंगाने आज आपण इथे छत्री वाटपाचा कार्यक्रम करतोय. मला निश्चितपणे सांगावंसं वाटतंय की जेव्हा आमच्या तिन्ही नगरसेवक, मी असेल, आज माझ्याही प्रभागामध्ये खुटवट नगर शिवशक्ती एरियामध्ये छत्री वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. भागवत भाऊने देखील संजीवनगर त्यांच्या राधाकृष्णनगर ह्या एरियामध्ये छत्री वाटपाचा कार्यक्रम केलाय. आणि शेठ शेठला आम्ही विचारलं की शेठ तुम्ही कुठं हा कार्यक्रम करणार आहे, तर त्यांचं पहिलं वाक्य असतं की नाही जाधव संकुल. जाधव संकुलची लोकही त्यांना मानतातच, परंतु ते सुद्धा तितकेच त्या लोकांना महत्व देतात किंवा ती लोक तितकीच त्यांच्यासाठी महत्वाची आहेत हे नेहमी त्यांच्या भाषणातून दाखवून देत असतात.
परिवार या ऐन पावसाळ्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये श्रावण मासारंभ प्रारंभ सुरू झालाय आणि आपले हे जे कार्यसम्राट नगरसेवक आहेत, मधुशेठ असतील, भागवत भाऊ असतील आणि आपल्याला लाभलेल्या कर्तव्यदक्ष सुशिक्षित अशा नगरसेविका हर्षदाताई गायकर असतील, यांच्या माध्यमातून नेहमीच समाज उपयोगी कार्यक्रम ते नेहमी घेत असतात. त्यामधलाच एक कार्यक्रम आजचा हा छत्री वाटपाचा कार्यक्रम. सर्वांनी एक लक्षात ठेवा, फक्त आपल्या बरोबर जो नेहमी आपल्या सुखदुःखात असतो, आपण त्याच्या सुखदुःखात नेहमी बरोबर राहिलं पाहिजे, याची जाणीव आपण जाधव परिवाराला नक्की या पहिलेही करून दिली आणि यापुढे करून द्याल अशी आपल्याकडून आशा अपेक्षा बाळगतो. त्याचबरोबर अजूनही यापुढे आपल्या कोणाच्या काही अडी अडचणी, समस्या, कोणाला काही मदत हवी असेल तर नक्कीच भिकाभाऊ सोनवणे यांच्या घरासमोर मधुकर शेठ जाधव यांचं संपर्क कार्यालय आहे. त्याचबरोबर खुटवड नगरला हर्षदाताई गायकर यांचं संपर्क कार्यालय आहे आणि रामकृष्ण नगरला भागवत भाऊ आरोटे यांचं संपर्क कार्यालय आहे. यांच्या संपर्क कार्यालयावर जाऊन नक्कीच तुम्ही आपल्या समस्या सोडून घ्या, कारण असे नगरसेवक तुम्हाला मिळालेले आहेत याची परिस्थिती आम्हाला तर वारंवार होतच असते, पण तुम्हीही तुमच्या समस्या त्यांच्याकडे घेऊन जा आणि एकदा अनुभव नक्कीच घ्या. त्याचबरोबर आपल्या
तुम्हाला आज काय वाटतंय, तुम्हाला इथं छत्री मिळणार आहे. आज तुम्ही म्हातारे माणसं कुठं तुम्हाला मुलाला घ्यायला जायचंय, नातवंडाला घ्यायला जायचंय, शाळेत घ्यायला जायचंय, कुठं जायचंय तुम्हाला, तर ते छत्रीमध्ये तुम्ही जाणार आहेत. तुम्हाला पावसापासून तुमचा बचाव होणार, तुम्हाला किती आनंद होत असेल नाही का? आणि खरोखर आमचे नंदुशेठ जाधव, मधुकर शेठ जाधव हे असे कार्यक्रमांचं आयोजन करत असतात, त्यांच्यासाठी एकदम जोरदार टाळी होऊन जाऊ. त्याचबरोबर आता या कार्यक्रमासाठी आमचे नगरसेवक हर्षदाताई गायकर हे आले आहेत, त्यांनी आपलं दोन शब्द मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
विषय समोर दिसू राहिला म्हणून मला बोलावं लागणार आहे. आता सर्वच व्यक्ती दान करत नाही. ज्याच्या मनात दान देण्याची प्रवृत्ती असते तेच लोक दान करतात.
त्यास ही दान देण्याची प्रवृत्ती प्रत्येक, आता महाराजांनी सांगितलं, प्रत्येक मंदिरावर न सांगता न पावती फाडता ते आपले मधुकर सेठ हे कुठल्याही स्वरूपात, एक गोष्ट साखरेचं म्हणा, एक गोष्ट पिठाचं म्हणा, काही ना काहीतरी दान देतातच. आता दोन एक मागच्याच वर्षी छत्र्या वाटप झाला, अजून त्या तशाच तशा असतील बऱ्याच जणांच्या, एक फाटली सुद्धा नसेल लगेच दुसरी छत्री तुमच्या हातात येणार आहे. पण ती छत्री कशासाठी दिली, कोणी दिली, का दिली, हे पण थोडं आपण मनात ठेवलं पाहिजे. त्या माणसाविषयी आपण आदर बाळगला पाहिजे. आपली छत्री उघडली, आता शेजारचा विचारला, भाऊ केवढ्याला घेतली, मग आपण काय म्हणू, वीस रुपयाला घेतली का दोनशे रुपयाला घेतली असं सांगणार आहे का? नाही नाही, आमचे दातृत्व दान देणारे आमचे मधुकर शेठ जाधव यांनी आम्हाला वृद्धापणे पाय घसरू नये, छत्रीचा आधार मिळावा यासाठी आम्हाला मधु शेठने आम्हाला छत्री दिली. तुम्ही.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.